मित्रांनो, अलीकडे चित्रपटात काम करणाऱ्या अभिनेत्री आणि अभिनेत्यांच्या नात्यांविषयी किंवा त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी अनेक अफवा पसरत असतात, हे आपण पाहतच आहोत. अशीच एक अफवा ऐश्वर्या आणि अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाच्या संदर्भात काही दिवसांपासून पसरत होती. या अफवेबरोबरच आता ऐश्वर्याची एक जुनी मुलाखत व्हायरल झाली आहे. या मुलाखतीत ऐश्वर्याने पाश्चात्य संस्कृती आणि विवाहापूर्वीच्या शारीरिक संबंधांबद्दल आपलं मत व्यक्त केले. तिच्या या मतांमुळे सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. पाहूयात नक्की ऐश्वर्या काय म्हणाल्या आहेत त्या मुलाखतीमध्ये. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, बॉलिवूडमधील सर्वात चर्चेत राहिलेलं कपल म्हणजे अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या रॉय यांच्या घटस्फोटाच्या चर्चा असोत की बच्चन कुटुंबियातील वादाच्या अफवा असो, वाऱ्यासारख्या पसरणाऱ्या या बातम्यांमधून दरवेळी नवीन संदर्भ समोर येत होते. एवढंच नाही तर ऐश्वर्याने आपल्या नावातून बच्चन आडनाव काढून टाकल्यानंतर या अफवांना आणखीनच जोर वाढला होता. इतकंच नाही तर अभिषेक बच्चन सोबत अभिनेत्री निम्रत कौरचे नावही जोडले जाऊ लागले होते. ऐश्वर्या आता आपली मुलगी आराध्यासोबत बच्चन कुटुंबापासून वेगळी राहत असल्याची माहितीही समोर आली होती. मात्र याबद्दल या दोघांनीही कधीच उघडपणे काहीही भाष्य केले नव्हते. अखेर या सर्व अफवांना पूर्णविराम देत या दोघांनी एकत्र येत या अफवा खोट्या असल्याचे सिद्ध केले. पण याच दरम्यान ऐश्वर्या अभिषेकचे जुने मुलाखतींचे कार्यक्रमाचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्या व्हिडिओवरूनही दोघांच्या नात्यांचे संदर्भ लावले जात होते. असाच एक ऐश्वर्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तिच्या एका मुलाखतीतील हा व्हिडिओ असून त्यामध्ये अनेक गोष्टींबद्दल तिने तिचे मत मांडले होते. एका मुलाखतीत तिने पाश्चिमात्य संस्कृतीबद्दल काही मते मांडली होती. तोच व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या मुलाखतीमध्ये ऐश्वर्याला भारतातील प्रेमी युगलांबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. काही कपल सार्वजनिक ठिकाणी किस करताना दिसतात, ही पाश्चिमात्य संस्कृती आता आपल्या इथे पण जास्त बळावत चालली आहे, तर याबद्दल तिला मत विचारण्यात आलं होतं. तेव्हा ऐश्वर्याने म्हणलं होतं की भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने हे थोडंसं विचित्र वाटतं, परंतु चित्रपटांमध्ये ते कधी कधी स्वीकारलं जातं, पण नक्कीच सार्वजनिक ठिकाणी हे थोडंसं चुकीचं वाटू शकतं. त्यानंतर ऐश्वर्याला लग्नापूर्वीच्या शारीरिक संबंध ठेवण्याबद्दलही प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर ऐश्वर्या म्हणाली की पाश्चिमात्य संस्कृतीत याबद्दल थोडं वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं, पण आपल्या इथे हा थोडा वादग्रस्त मुद्दा असू शकतो. ऐश्वर्याने ही मुलाखत दिली होती तेव्हा तिचे आणि अभिषेकचे लग्न झालेले नव्हते.
एका भारतीय अभिनेत्री आपल्या मुलाखतीमध्ये जे काही प्रश्न विचारले त्याची उत्तरे जरी समाधानकारक देत असली तरी उगाच त्या मुलाखतीचा किंवा व्हिडिओचा वापर करून नेटकरी नको त्या बातम्या पसरवतायत. मात्र अभिनेत्री ऐश्वर्या यांनी कोणतेही गैरवक्तव्य केलेले नाही असं मला तरी वाटतं. यावर तुमचं काय मत आहे ते नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.